हा बाय, थोडीच राहिली आता. हं? थोडीच राहिली ना आता, संपन आता. हा ते तुम्ही हल्ले होते ना मागाशी. हा. सँडविच खाल्ला आणि सँडविच.
धर, खाऊन घे धर.
तर शिवमला सलाईन देऊन आणलं इतक्यात. आता इथं घेतलंय जेवण. तर मी जेवायला घेतलंय मुगाची वरण, मुगाची आमटी आहे आणि हे चपात्या आणि इकडे कापले ड्रॅगन फ्रूट. यमी. सगळे बसले खायला.
बाबा आता हनुमान माझ्यासारखा हनुमान बनला पण कसं तोंड भरवलं.
कसं तोंड भरवलं पाहिजे नाही.
स्ट्रॉबेरी सारखं.
स्ट्रॉबेरी सारखं.
स्ट्रॉबेरी.
बस खाली बस.
कोण? नाही खायचं. जाऊ दे, नंतर खायला.
पाणी.
सारखं पाणी पिऊ राहिलंय. तुझी बाटली घे बाळा ती.
पाणीच पिते पोरग, बॅक्टेरिया झाल्यावर पोटात. सोनू सारखं पाणी प्यायचं. सलाईन दिली का लगेच सारखं पाणी मागायचं, सारखं पाणी मागायचं. एकदम पाणी पित राहायचं कवर. चला जेवण करूया.
जेवायचं ना, भाजी चपाती खायची ना.
तर आम्ही पूर्ण लाल लाल झाली. यमी का? तर अर्धाच किलो घेतले, 1 किलो घ्यायचे होते, पण अन्वीने सँडविच खाल्ला. तर सँडविच खाल्ला देवळाली कॅम्पला, तर 3 वेळेस श्वास घेतला मागून त्या माणसाकडून. आहे ना अन्वी, टेस्टी होता का? आणि त्या माणसाला काय म्हणते, तुमचं सँडविच लई टेस्टी म्हणे.
काय म्हणतो ती?
सँडविच लई टेस्टी म्हणे.
ठीक आहे.
हा, आणि तीनदा श्वास मागून घेतला आणि खाल्ला बुडून मस्त. मला तर पहिले वाटलं एवढा हे खपतो का नाही काय माहिती हिला, पण खाल्ला पुरा दानका.
किती बाळाचं किती दे तिला.
हा का?
जेवण नाही जाणार आता बाबा.
म्हणून मला जास्त भूक लागली होती म्हणून बाबांनी दिला.
भूक लागेल ना तिला, जेवायचा टाइम ना तुमचं 1 वाजता जेवत होती.
हा का?
12-1 बरोबर ती मागत जेवायला.
Hello guys, good morning. तर सकाळचे 7:28 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इकडे बनते डांगर आलूची भाजी. आणि इकडे बाजारातून आणले कंस.
पोट दुखायला.
15 रुपयाचे दोन.
15 रुपयाला दोन. भारी.
12 मोठं होते, 10ला एक. चांगले होते म्हणलं काय आणि नाही पोट दुखायचं बाळा नाही द्यायचं. गपचूप तिला द्यावं लागेल, त्याला द्यायचंच नाही.
इकडे ऑरेंज अँड ड्रॅगन फ्रूट. तर शिवम झोपलेला आहे, अन्वी पण झोपेले.
आणि उठली होती ना.
झोपेले.
मला म्हणते मागच्या वेळेस पण.
7:30.
काय बघ विचार.
हा टाक.
करायचे मला.
सर्दी काय नाही झाली तुला?
काल केस धुवून हवे डोकं दुखू राहिलं, डोळ्यांच्या आगू राहिलं, पोट दुखू राहिलं त्याच्यात.
तर आज लास्ट डे शिवमचे सलाईनचा, तर आज जायचं आहे. <clears throat> तर आज थोडं लवकरच जावं लागेल. आता नंबर लावावा लागेल का आपल्याला?
जायचं 10:30 वाजता पाठी द्या.
हां.
लवकर काम सगळ्यांना
नाही, पण नंबर लावावा लागेल ना? नाही का?
नाही, 10:30ला यायचं ती म्हणती.
हां.
आता कसं म्हणा उशीर होत आलाय, लवकर 11 वाजेपासून आलेलं मध्ये कसं काय पाठवलं तुम्ही?
हां.
लवकरच यावं यायचं मध्ये, मग पटकन पाठवलं ते, कारण सगळेच म्हणे लोक डॉक्टर येते 11ला, त्याच्या आधी पाठवून येऊन बसतो. आले आले तरी पाठवून होते ना 5-10 मिनिटं. दोन पेशंट हे बाळाला येणार.
5-10 मिनटं, 15-20 मिनटं झाले चांगले.
मग आता एक पेशंटला आतमध्ये गेले 10 मिनिटं, 20 मिनिटं, 15.
तीन पेशंट झाल्यावर पाठवते ना?
दोन तीन पेशंट झाले का दोन.
नाही, मोठ्या दवाखान्यात तीन पेशंट झाल्यावर पाठवते, काही काम असलं.
तीन पेशंट झाले, बारीक पोरं होते असे 2-2 महिन्याचे.
हां.
ते झोपेचं औषध देऊन ते चेक करून नव्हते देत, तर ते दोन होते. त्या बायांना नाही पाठवलं, आधी याला पाठवलं, मग आधीच दोन जण पाठवलं.
तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.